केळवणे येथील चाळीस वर्षीय तरुण राजेश हरिदास ठाकूर याचा गूढरित्या झालेला मृत्यू जनमानसात पडलेले एक कोड आहे. तीन दिवस होऊनही अजूनही पोलीस मृत्यूचा तपास का लावू शकले नाहीत, याच विषयावर तर्कवितर्काच्या चर्चेला उधाण आले आहे. जे एन पी ए पोर्ट परिसरात कॅन्टीनच्या व्यवसायात काम करणारा राजेश ठाकूर शुक्रवार दिनांक एकोणीस जुलैला संध्याकाळी कामावरून घरी परतत होता, परंतु उशीर झाल्यामुळे साडेनऊ वाजता त्याच्या पत्नीने त्याला फोन केला. पत्नीला त्यांनी सांगितले की माझी गाडी पंक्चर झाली आहे, मला यायला उशीर होईल. नंतर थोड्या वेळाने दहा वाजल्यानंतर राजेशने स्वतः फोन करून सांगितले की माझी गाडी दुरुस्त झाली आहे, मी येत आहे. परंतु दोन तास होऊनही राजेश घरी आला नाही. म्हणून त्याच्या पत्नीने नातेवाईकांना ही गोष्ट सांगितली. नातेवाईकांनी शोध घेत असताना मृत व्यक्ती राजेश याची गाडी पिरकोन रस्त्याच्या कडेला उभी होती, तर राजेश रस्त्यापासून दूर तीस ते चाळीस मीटर अंतरावर पडलेला सापडला. ही गोष्ट तात्काळ उरण पोलिसांना कळवतात. उरण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून राजेशला इंदिरा गांधी हॉस्पिटल उरण येथे दाखल केले असता तो मृत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनेला तीन दिवस होऊनही अजूनपर्यंत पोलिसांना कोणताच धागा सापडला नसल्यामुळे राजेशच्या अकस्मात मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. परंतु हा अपघात नसून नक्कीच घातपात असावा अशी नागरिकांमध्ये सर्वत्र वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहेत. त्याच्या मागे त्याची पत्नी आणि तीन छोट्या मुली आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.